बालपणी पाहिलेलं स्वप्न आज खरं झालंय. आदर्श गाव भागडी, निरगुडसर, साकोरेमळा आणि लोणी येथील जिल्हा परिषद आदर्श शाळांमधील तीनशे विद्यार्थ्यांना थेट वानखेडे स्टेडियमवर मुंबई इंडियन्स समर्थक म्हणून I P L सामना पाहण्याची सुवर्णसंधी मिळाली आहे. ही संधी उपलब्ध करून दिली आहे उद्योजक माननीय सखारामशेठ थिटे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक माननीय पोपटराव थिटे आणि Reliance Foundation यांच्या संयुक्त प्रयत्नातून आणि प्रचंड मोठे सामाजिक योगदान असणाऱ्या मुंबई इंडियन्सच्या संस्थापिका उद्योजक नीता अंबानी यांच्या प्रेरणेतून आज खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट सामन्यांचा थेट अनुभव घेता येणार आहे. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध लखनऊ जायंट्स यांच्यातील सामना पाहण्यासाठी विद्यार्थी, शिक्षक आणि स्वयंसेवक यांचा सात बसमधून भव्य प्रस्थान सोहळा पार पडला. सकाळी सहा वाजता पंडित जवाहरलाल विद्यालय निरगुडसर येथून बस रवाना झाल्या. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. मुंबई इंडियन्सच्या झेंड्यांनी वातावरण रंगतदार झालं होतं, तर लेझिमच्या तालांवर विद्यार्थ्यांनी जल्लोष साजरा केला. या सोहळ्याला माननीय प्रदीपदादा वळसे पाटील, माननीय पोपटराव थिटे, माननीय निलेशजी थोरात, माननीय रामदास वळसे पाटील, सरपंच रविशेठ वळसे पाटील, लोणीगावच्या माजी सरपंच रंजनाताई लंके, या उपक्रमांचे समन्वयक आणि सामाजिक कार्यकर्ते वैभवशेठ उंडे तसेच ग्रामस्थ, पालक आणि शिक्षक शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात शिक्षक नितीन शेजवळ, बाळासाहेब गिलबेले आणि संदीप क्षीरसागर यांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना मिळालेल्या या अनोख्या अनुभवाचे आणि रिलायन्स फाउंडेशनच्या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. स्वप्नांना गती देणारा हा उपक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक ऐतिहासिक ठरला आहे. थेट वानखेडे स्टेडियममधील अनुभव, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू आणि आयुष्यभरासाठी गोड आठवण बनणारी ही सफर नक्कीच विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरणार आहे. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. थिटे परिवाराचे व रिलायन्स फाउंडेशनच्या या कामाचे मनपूर्वक आभार.
नीता अंबानी मैडम की सबसे सफल टीम है, ट्रॉफी कई बार जीती है, वो नाम मुंबई इंडियंस है. नीता अंबानी मैडम की सबसे सफल टीम है, ट्रॉफी कई बार जीती है, वो नाम मुंबई इंडियंस है.